रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्लिश शाळा खारपाडा पेण तालुक्यात प्रथम. नुकत्याच पार पडलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनमध्ये केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय मूल्यांकनात रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक सेमी इंग्लिश शाळा खारपाडा पेण तालुक्यातून अव्वल ठरली असून शाळेने प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळविले आहे. याबद्दल स्वतः पुनिता गुरव मॅडम, रायगड जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी प्राथमिक, संतोष शेडगे उपशिक्षणाधिकारी प्राथमिक, श्रीमती काकडे मॅडम वरिष्ठ विस्तार अधिकारी यांनी खारपाडा शाळेला सदिच्छा भेट देऊन पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. खारपाडा शाळा नेहमीच नवनवीन उपक्रम राबवून शाळेतील विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करीत आले आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात इयत्ता पाचवी या वर्गातून कुमार प्रियांश चंद्रकांत घरत शिष्यवृत्ती स्पर्धेत ग्रामीण भागातून तालुक्यातून प्रथम शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी या शाळेचा असून नवोदय विद्यालय परीक्षेत ग्रामीण भागातून देखील त्याची निवड झाली आहे. शाळेत स्वतंत्र प्रयोगशाळा व वाचनालय आहे. आत्तापर्यंत शाळेने पन्नास ते साठ लाखांपर्यंत कंपनी सी एस आर फंडातून काम केले असून शाळेची नवीन सुसज्ज इमारत उभी केली आहे. शाळेत प्रोजेक्टर, व्ह्यू बोर्ड व वेब कॅमेरे, वायफाय सुविधा, विद्यार्थ्यांसाठी जिम पार्क इत्यादी सुविधा असून शाळेत नेहमी विविध व्याख्याने, सर्पमित्र, बँकिंग व्यवस्था, किशोरवयीन मुला मुलींसाठी मार्गदर्शन, मुलींसाठी कराटे, गड किल्ल्यांविषयी मार्गदर्शन व सहलींचे आयोजन केले जाते. शाळेत एकूण एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी शिकत असून शाळेतील सर्व शिक्षक उच्च शिक्षित आहेत. शाळेचे कर्तव्यदक्ष कार्यक्षम मुख्याध्यापक प्रवीण पाटील यांना आतापर्यंत समाजभूषण राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार तेवीस चोवीस याचा रायगड जिल्हा परिषदेचा शिवभूमी आदर्श शिक्षक पुरस्कार, एम्पॉवर फाउंडेशनचा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, अखिल प्राथमिक शिक्षक संघाचा गुणवंत शिक्षक पुरस्कार मिळाले आहेत. शाळेची कार्यक्षम शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सदस्या व शिक्षकवृंद यांच्या एकोप्यानेच शाळा आज प्रगतीपथावर असल्याचे दिसून येते. याबाबत वृत्त कळताच सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांनी मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या. शाळेच्या पुढील प्रगतीसाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. Bureau report, Janadesh.